आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास मी माझ्या मोतीबाग येथील घरून कोर्टात जाण्यासाठी निघालो असता एक चारचाकी वाहन जळोचीच्या दिशेने माळावरची देवीच्या इथं आले आणि त्या गाडीने माझ्या गाडीला धडक दिली. त्याचा फक्त जाब मी त्यांना विचारला असता त्यांनी माझ्याशी हुज्जत घातली. हुज्जत घातल्यानंतर मी त्यांना म्हणलं, अहो मी वकील आहे, मी तुमच्याशी एवढं समोपचाराने बोलतो, तुम्ही पण जरा समोपचाराने बोला. हे ऐकल्यानंतर तर त्यांचा चेव जास्तच चढला. त्यांनी त्या गाडीमधली जे काही महिला होत्या 7-8 जणी बाहेर आल्या, त्यांनी मला मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यातली एक महिला जी होती की ते कोणत्या तरी कार्यक्रमासाठी चालले होते, त्यांनी त्यांच्यासोबतच्या अजून एक गाडी बोलवून घेतली आणि त्या दुसऱ्या गाडीतल्या आलेल्या 7 ते 8 पुरुषांनी देखील मला तिथे बेदम मारहाण केली. त्यावेळी बरेचसे माझे वकील बंधू जे कोर्टात रोज नेहमी त्या रस्त्याने येतात जातात त्या लोकांनी या भांडणामध्ये सोडवासोडव केली. या दरम्यानच्या काळात माझ्या गाडीचं त्यांनी नुकसान केलं, माझ्या गाडीतून रक्कम नेली. जे काही बाबासाहेब आंबेडकरांचे त्यात फोटो होते ते त्यांनी डिस्ट्रॉय केले. मी त्यांच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई केलेली आहे. मी भारतीय संविधान मानणारा माणूस आहे, वकील आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, मी माझ्या व्यक्तिगत माझ्या गाडीला धडक दिली म्हणून मी केस केलेली नाही, परंतु सगळ्या वकिलांविषयी ह्या व्यक्तींनी अत्यंत अश्लील शब्दामध्ये, घाणेरड्या भाषेमध्ये सगळ्या वकिलांना शिव्या दिल्यात बारामतीतल्या. त्यामुळे हा वकिलांचा अपमान आहे. त्यामुळं मी ह्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून लवकरात लवकर त्यांना योग्य ते शासन Baramati शहर पोलीस प्रशासन देईल अशा अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो.
11:15 वाजता मोतीबागेत राहणारे आमचे अजित बनसोडे सिनियर वकील जेव्हा कोर्टात येत होते तेव्हा त्यांच्या गाडीला एका गाडीने ठोस दिला सावरकर जलतरंग तलावापाशी. त्यानंतर त्यातले लोक जे उतरले त्यांच्यामध्ये त्यांनी येऊन यांना डायरेक्ट मारहाण करायला सुरुवात केली. त्यामध्ये काही महिला होत्या, त्यांनी सुद्धा त्यांना मारहाण केली. जवळजवळ 15 एक लोक होती. या सगळ्यांच्यासाठी म्हणून मारहाण करून त्यांच्या गाडीमध्ये असलेली रक्कम किंवा त्यांचे जे काही जयंतीचे कागदपत्र वगैरे होते ते त्यांनी फाडली, त्यांना जातीवाचक शिवीगाळ केली. त्यासाठी म्हणून आम्ही इथं फिर्याद दाखल करण्यासाठी आलो. फिर्याद आमची पोलिसांनी लिहून घेतलेली आहे. भादवी कलम 327, 143, 147, 149, 294, 323, 504, 506 आणि अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा याच्या सेक्शन 3च्या वेगवेगळ्या कलमांना अन्वये आणि कलम 6 अन्वये सुद्धा त्यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल झालेली आहे. आणि अशा प्रकारे ही फिर्याद दाखल झाल्यानंतर वकील संघटनेने तिथं असा ठराव केलेला आहे की ह्यातले जे कोण लोक होते त्यांच्या कोणाच्याही वकीलपत्र वकील संघटनेची, Baramati वकील संघटनेची लोक तर वकीलपत्र त्यांच्या वतीने दाखल करणारच नाही. शिवाय हे निवेदन हे इंदापूर बार संघटना, दौंड बार संघटना, सासवड बार संघटना, फलटण बार संघटना आणि पुणे बार संघटना या सगळ्यांना पाठवलेलं आहे. या कामी इथं उपस्थित राहिलेले जे सगळे वकील आहे, यांनी वकील एकीचं जे दर्शन करून दिलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व वकिलांचा अत्यंत आभारी आहे. आणि आमच्या वकिलांपैकी कुठल्याही वकिलांवर अशा प्रकारची कधी आपदा आली तर अशाच प्रकारे सगळे वकील नेहमी उपस्थित राहतील अशी माझी खात्री आहे. आणि याच निमित्तानं आम्ही जी वकील प्रोटेक्शन ऍक्टची नेहमीच मागणी करत आहोत ती जास्त बळावणार आहे आणि आम्ही त्यासाठी आमचं आंदोलन तीव्र करणार आहोत, एवढंच सांगतो.
हे आता रोहित पवारांनी भाषणात सांगितलं की इथं महिलांना यांनीच मारहाण केली, यांना आम्ही सोडणार नाही.
त्याबद्दल रोहित पवारांचा फोन आला होता. त्यांनी सांगितलं की मला भाषण करत असताना तिथं कोणीतरी चिठ्ठी आणून दिली आणि माझ्या भाषणामध्ये वकील असा आम्ही उल्लेख केलेला नाहीये. माझं असं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या याच्याशी, घटनेशी किंवा कोणाच्या राजकीय पक्षाचा संबंध नाही. त्यामुळे कुठल्याही राजकीय नेत्यांनी किंवा राजकीय कार्यकर्त्यांनी याबद्दल कुठल्याही प्रकारचं स्टेटमेंट करताना जरा पूर्ण माहिती घेऊन करावं आणि त्यांनी तसं स्पष्टीकरण दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्याबद्दल कुठल्याही प्रकारची कमेंट करणार नाही.
सध्या अजित चंद्रकांत बनसोडे यांनी जी फिर्याद आपल्याला दिलेली आहे, त्या फिर्यादी अंतर्गत Baramati शहर पोलीस स्टेशन येथे अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्या अनुषंगाने घटनास्थळ पंचनामा करून आपण पुढील तपास, जी काही कायदेशीर कारवाई आहे ती कारवाई आपण करत आहोत. त्यात स्वतः मी तपासी अधिकारी आहे. त्या अनुषंगाने जी जी त्यांनी घटना सांगितलेली आहे त्या घटनेच्या अनुषंगाने आपण तपास करीत आहोत. आरोपी आपल्या ताब्यात आहेत. आरोपींची सुद्धा जे काही म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून आपण पुढील कायदेशीर कारवाई करू.